भांडा जरा मोठा आहे.
क्वालिटीवर मोठा ना.
भांडी बरी आहेत जड.
जुन्याचे किती कमी?
दोन्ही ते पाचशे.
पाचशे का
पाचशे.
पाचशे.
आठशे आठशे.
आठशे कोण कमी करतात?
आई या आई,
तू मागेच चांगला आठशे रुपये का
नाही नाही, पाचशे
आई तो घेतलं किती?
याच्याकडलं जा.
तो साडेतीन हजार बोल.
किती का तो? हा मग साडेतीन हजार फक्त पाचशे.
अरे ते किती वर्ष झाले बाबा.
किती झाली? <laughs> काय सांगतात मग?
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आज रोजच्या हिशोबापेक्षा सकाळी ब्लॉग चालू झालेला नाश्त्याच्या टायमिंगवरती आणि सोमवार असल्यामुळे दिव्यात पण सुट्टी आहे आणि लाईट गेलेली आहे आमची.
लाईट नाही.
वाजले तो किती?
अरे
सकाळ झाली आहे वाजाने किती
साडेबारा झाले.
म्हणजे दुपारी दुपारी चालू झालो ब्लॉग, सॉरी.
नाश्त्यात आज साबुदाण्याचे वडे,
आणि आज काय आई
साबुदाण्याचे वडे बरेच दिवसाने.
विषय असो आलो, लाईट गेली आणि ह्याच्यासोबत खायचा काय याचो प्रश्न पडलेलो आमका. तर बाबू रागा रागान दही आणून गेलो दुकानात.
बाबू कंटाळा गेला. चटणी करूची होती पण ते लाईटच नाही,
आधी जाऊक तयार नाही आणि मग लागलो चिडाक आणि मग गाडी घेतली आणि गेलो. इलो इलो
कारण तो सॉस खातो ना, सॉस जाता ना. हे गावला काय माहिती
भेटला बाबू? भेटला?
ना. कोणाच्या दुकानावर गेला
घेऊन इलो तो. नाही म्हणून काय सांगित.
दही आणि सुरी काय केलं
मी काय आणलं?
होते ना असं
नाही तर नाही.
भांडा खाया बनवूक.
भांडा ओळखीचा दिसता.
भांडा ओळखीचा दिसता, वरचा काही गेला याचा चक्कर चॉपर तो
झालं काय चॉपर तो फिरायताना पहिल्याच टायमाक बाद झालो.
तडे बघा झोपलो कोणतो बघा. अय होय
त्याच्यात मीठ टाक.
नाही
तू त्याच्यावर खाताला दही खाले
प्लेट ही माका दी.
त्याची चाय ठेवायला डाबा हे बघा. जर कोणाचं चॉपर बिघडलो या भांडा फेकून देऊ नको, असा वापर उपयोगात येताला.
तर डब्याचो असो यूज होतलो.
घालू दही तुका, तुका ह्याच्यात पेटीत देव
घे रे खाऊन बघ बरं लागतला.
कोणा? मी तर आणलं.
किती रागान हाडलं ना. <laughs> आणि जय आज गेलो मुंबईत, काल गेलो,
हा जय मंडई काल संध्याकाळी गेलो मुंबईक.
आज पोचलो पण
अजूनही विचारतात बरेच जण हे पोरगो खंय रावता, मुंबईक रावता काकांचो मुलगो, सख्या काकांचो.
भांडुपला. पुढचा माहिती नाही खंय तर.
आता येवा आम्ही मांडूपच सांगू शकतो, पुढचा येवचा नाही. तर दही आणि वडे खाऊ या या.
सगळ्यांनी दही आणि वडे खाव. दहीने वडे मस्त लागतात.
हम्म
काय बाबू?
खाऊन बघ.
देवल्यान खाल्यान मग
हम्म.
मी खाल्ले ते नको.
या.
A few moments later.
मंडळी नवीन मिक्सर घेतो आम्ही. मिक्सर आमचो जुना होता तो खराब
साडेसातशे वाट
साडेसातशे.
झालो.
साडेआठशे वाटतो
साडेआठशे हो, बाराशे पन्नास.
आणि बाराशे पन्नास बाराशे पन्नास यायचं.
ह्यो किती? याची किंमत काय?
हा,
पाच हजार
पाच हजार पाच
मामा मॅड करता.
पाच हजार सांगतात वयाची आणि चार हजार सांगतो.
पाच हजार काय असतलो?
चार हजार पाचशे
नाही पाचशे
ह्यो चार हजार.
पडा.
हो कुडा चार हजारच्या खाली
चार हजार से खाली नाही आता, साडेचार पाच हजार मिक्सर
साडेचार पासून तुम्ही तर पाच हजार दिलाय नाहीतर का
कोणी सांग. हा मग ह्याच्यात दोन भांडी दे ना, पॅन
पाच दोन
पाच हजार हरती
पॅन आणि हे कढई.
नाही एक दिले ना फ्राय पॅन,
एकच
फ्राय पॅन काय
एकच भांडी येतात ना, दोन भांडी
या ढाकणा भुतूर जाताला
याच्या तो दुसरा काहीतरी असतो नाही.
ढाकणा ते का हे ओपन करू ना,
हे हे राहूनच नाही.
तो पॅकिंग येतात काय तू टाईट करून होय ना.
ए स्क्रू सगळे हलतच नंतर हलतच होय.
भांड्याची प्राइस वेगळी हा.
हा
नाही नाही, ह्या सगळा एकच हा.
नाही ही सगळी एकच.
तीन भांडी आहे ना,
भांडी किती येतली?
तीन
तीन भांडी असा आणि एक फ्राय पॅन
भांडा जरा मोठा आहे.
क्वालिटीवर मोठा ना.
भांडी बरी आहेत जड.
जुन्याची किती कमी?
जुने ते पाचशे
पाचशे का
पाचशे.
पाचशे.
आठशे आठशे.
आठशे कोण कमी करतात?
आई या आई
तू मागेच चांगला आठशे रुपये
नाही नाही, पाचशे पाचशे
आई तो घेतलं किती
ह्याच्याकडलं जा.
तो साडेतीन हजार बोल.
किती का तो? हा मग साडेतीन हजार फक्त पाचशे किती झाली?
अरे ते किती वर्ष झाले बाबा,
किती झाली? काय सांगतात मग?
तेवढे जातात का?
झाली आठ वर्ष झाली ना, सात सात आठ वर्ष.
नवीन आणि जुन्याचे फरक आहे
आता पाचशे रुपये
मिक्सराक सात वर्ष आली.
आता.
होय तर.
काय सांगतो?
पाचशे रुपये
ते होतं ते घरात घेतले
हम्म झाले
हो
ते का आई हवं ती ग
ना सहा सात वर्ष झाले.
आम्ही सगळे वस्तू यांच्याकडनंच घेतो कायम.
ते झालं
घरात आमच्या काय दिसतात पंखे बिंक्या सगळ्या यांच्याच कडे.
हा पंखे बिंखे सगळ्या यांच्याकडचा असा आणि एकदम मस्त वस्तू येतात.
ठीक आहे, बरं आहे दोस्त, माणूस गॅरंटेड हा.
माणूस जरा
माणूस भारी असते एकदम जबरदस्त.
जबरदस्त माणूस. चला आता गुगल पे करा ना
आणि काय गुगल पे
गुगल पे
आता.
सांगतय काय.
<laughs> आई
आणि ह्याचे शेगड्याचे साडेचारशे.
तो माणूस बरोबर
तू सांगलं ना शेगड्याचे साडेचारशे रुपये नंतर ऍडजस्ट करते ह्याच्यात ते ह्याच्यात करून घे साडेचारशे.
तिकडे ऍडजस्ट करून घालून
ना
नाही सगळ्याचे ऍडजस्ट
येऊकच नाही त्याच्या
तू सांगलं ना
नाही करू.
ना.
नंतर करतोय हो ना.
कैसे ते
ही ती शेगडी मी नंतर बर्नर घालून
थांब ना जरा.
हा ते रिपेअर केलं ना.
आणलंय तुका.
हा बरोबर.
हा
मी काय सांगलं जुने शेगडी
हे असं काय बसता भांडा
ते साडेचारशे आणि ह्याचे पाचशे म्हणजे साडे नऊशे झाले.
पाच नऊ
नऊशे पन्नास. त्या पन्नास आणि ऍड केलं तर हजार झाले ते.
अरे बापरे,
हो अगोदरचे दोन आहेत ना.
कोण बसता?
अगोदरचे दोन आहेत दोन आहेत.
आम्ही महिन्यात हजार हजार देतो.
चार हजार पाचशे चार हजार पाचशे बाकी होणार.
म्हणजे यांच्याकडचे वस्तू आम्ही
हा
हा
जेवढ्या वस्तू घेतलो
चार हजार पाचशे त्याचे बाकी होणार.
त्याचे
कसे बा?
चार हजार पाचशे.
पाच हजाराचं मग.
हम्म, हजार रुपये कट झाले ना.
अरे अरे तर पाच हजार पाचशे होता ना, एक हजार कट केला ना, बरोबर.
हम्म हम्म ह्याचे साडेपाच आणि ते दोन.
हा, ते आता.
हम्म दर महिन्यात हजार हजार देतो.
हा याचा भांडा काय?
आतापर्यंत जेवढे वस्तू घेतलो सगळे असेच घेतलो आम्ही, दर महिन्याक हजार हजार रुपये देऊन.
हा, आता किती करता ना? हा,
काय म्हणताय?
ह्या ह्याचा भांडा.
आता किती करता?
आता आई करतली.
हा ह्याचा.
आता इतक्यात केले.
नाही नाही, आता तर होय ना, ते दिवस हे नाही आपण माका हे
हो हल्ली पंधरा दिवस पण जाऊक नाही येऊन गेला.
त्या दिवशी ना ते हजार रुपये दिले.
अरे त्यांनी केले ना, त्यांच्या मी माझ्याकडे सांगला ना, पैसे नाही माझ्याकडे.
तेच ते माझे
<laughs>
हा, काय केलं मग?
माझ्या आणि आईचे का वेगळे.
त्यांनी काय केली
वेगळ्या कोण, एकाच घरातली माणसा.
नाही, एकाच आज ते बरोबर आहे.
पण ते
आता हे नवीन खरेदी करताना तर कसे करू नको रुपये
आता देऊ होय.
आता तुमच्यासाठी मी
आता पाचशेच देतलय,
हा, मग
एक
हजार नाही.
चारच रवले, मग विषय झाला ना.
एक हजार प्लीज,
आता पाचशे घ्या, पुढच्या फेरीक दोन हजार घेऊन जा.
नाही नाही, पुढच्या दीड हजार.
हा,
दोन हजार. हा
एक हजार तरी करा.
ना आता पाचशे घेऊन जा.
चला करा काय.
हं? पाचशेच भरतो करू.
माणूस म्हणजे भारी असत, आमका दर टायमाक वस्तू ऍडजस्ट करून.
आणि ना परत येताना बारको एक लिटरचं कुकर येता असं, दोन लिटरचं ना बारको येत असत येतं, येतो येतो कुकर येता तसलो शकतो.
एक लिटर नाही, दोन लिटर. हो हो हो, चला ठीक आहे.
ह्यो घेतला ह्यो ह्यो
माझ्या ते हो बरं होतं.
खंयचो ह्यो
हा.
दिसाक बरं नको, त्याची पावर बघ.
हा, पावर असं
साडेआठशे आपणाक जास्त काय करूच असता.
नाही, पण कधीतरी जास्त वाटा बसला ना तर बरं पडतलं.
नाही नाही, हो पावर ठीक आहे, हो पावर ठीक आहे, परत टेन्शन नको हे.
हो पावर ठीक आहे बोलते.
ह्यो पुसाक बरो हा.
हम्म.
हे
हे जे हे जे आणि ते जे मॅन्युफॅक्चरिंग एकच हा.
ह्याचे ना हा ह्यो कलर्स आणि तो
हा, मॅन्युफॅक्चरिंग एक हा. निश्चित मॅन्युफॅक्चरिंग एक हा.
मिशिता.
तो ना होतो बरो, पण झाला काय सांग गच बसता. खूप वर्ष झाली आता ना.
नाही, खूप वर्ष झाली मॅन्युफॅक्चरिंग एक हा, पर तो जास्ती पॉवरचे, हे कमी पॉवर.
मग ह्याच्यावर तो पॅन तरी दे ना आणखी.
कोणाचे
तो काय देत तो आलो ना.
साडेचार साडेपाच गेलो. हे नाही गो
नाही नाही, भारीवाला पेन दिले ना, नाही तर हलकावाला दिले तर मग बरं असतं. हा? त्याला एक हजार दोनशे प्राईज राहते का?
ह्याची
तर सेपरेट कोणाक द्यायचे हाडलं नाही, तुम्ही चांगलं फ्री द्यायचं. हा हा हा.
मंडळी मिक्सर सोबत काय काय सामान गावला तर सांगतोय. मिक्सरची प्राइस किती आहे?
साडेपाच.
साडेचार का साडेपाच?
तर जुनं मिक्सर दिलो ना म्हणून साडेचार.
हा नाही तर मूळ किंमत साडेपाच. जुनं मिक्सर जुनं मिक्सर घेतात रिप्लेस करून, म्हणजे जर काय झाला वगैरे तर. तसे माणूस भारी आहेत एकदम, त्या पहिल्यापासून त्यांच्याचकडनं वस्तू घेतो सगळे.
हम्म
इस्त्री असेल नाही तर फॅन वगैरे काय पण असेल नाही.
सगळे आमच्याकडे वस्तू आहेत ते त्यांच्यात.
आता जवळजवळ किती वर्ष आली आई आम्ही वस्तू घेतो?
दहा दहा नाही, दहा बारा वर्ष झाली.
वीस वर्ष जास्त.
दहा बारा वर्ष आली. मिक्सर आमच्या सात वर्ष झाली.
हम्म त्याच्या आधी एक घेतलेलो.
हे
सो मंडळी शेगडी वगैरे सगळ्या त्यांच्याच काढला. आणि आता काय काय गावाला दाखवते, काय काय भांडा आई
जेव्हा सुरुवातीक काय झालेला, आमचं मिक्सरच बिघडलेलो आणि आमच्याकडे खानावळीचे मुलं होते आणि ते तेव्हा मिक्सर नवीन मिक्सर घेऊ त्या दिवशी पैसे नाही होते आणि नेमकं त्या दिवशी मिक्सरवालं येलं तर बोललं की घ्यावा पैसे नंतर द्यावा.
हे अजून आमच्याकडे येणार त्यांचा चालू आहे.
आणि तेव्हापासून आम्ही जे वस्तू घेतो ते आता
एका दाखव का?
होते.
मस्त माणूस आहेत राकेश मौर्य.
हम्म, गोव्यात राहतात ते, सावंतवाडीत असतात. अडेसून आपल्या जिल्ह्यात महाग महाल असतात.
दोन भांडी गावली मोठी बघा, एक दोन एका मिक्सर बरोबर येतच त्या बारक्या भांड्या.
भांडी पण मस्त.
आणि ह्या त्याच्यात दिल्या न्ही Free pan.
हा, इथं फ्री दिलाय. हम्म.
ओके वा,
हे पण मस्त आहे, जड आहे आणि व्यवस्थित.
ह्याच्यात मोठे मासे भाजूक बरा,
हम्म.
अशी पापलेट भाजू शकता अख्ख्या, सुरमईची कापा.
आणि आता कोण म्हणतं काय दुकानात स्वस्त असतो, पण तर रोख कॅश देऊ केला तर स्वस्तच मिळतं.
हा
आणि ह्या थोडं कसं आम्ही हप्त्यावर घेतो, त्याच्यामुळे हजार एक रुपये जास्त जातात.
म्हणजे असा काय नाही की तुमच्याकडे जर नसतीतच पैसे तर तुम्ही आम्ही
हा, एखाद्या प- महिन्यात नसले तरी सांगलं बाबा आज नाही येत तरी काय नाही, पुढच्या महिन्यात घेऊन जातं.
समजावून घेणारे माणूस आहेत, त्याच्यामुळे विषय नाही. मस्त भारी काम झालं.
आणि आपल्या एक्स्ट्रा गेले तरी काय होतं, गरजेक आपल्या वस्तू मिळतं पहिली गोष्ट ती.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जुनी वस्तू घेऊन जातात, काय अचानक मध्ये काय झाला तरी पण.
हा, आमचा जो टॉवर फॅन होतो तो तो ते सिलिंग फॅन, टेबल फॅन सगळे त्यांच्याच कडचे आहेत.
ही एक गोष्ट. आता बघू शकता मिक्सर मिक्सराक आमच्या सात काय आठ वर्ष झाली तरी सुद्धा तो घेऊन गेले आणि त्याचे पैसे कमी केले नाही.
आणि त्या मिक्सर अजूनपर्यंत आम्ही काहीच करूक नाही होतो.
पप्पा सुद्धा इल्लेले होते बघा आत्ता, पप्पा जोक बसले आता.
जेवतो.
आणि रिक्षेक काय बटन घेऊन येले तर जोडूचा आता थोड्या वेळानंतर.
कसला लाईटीचा.
स्टार्टरचा ऑटोमॅटिक स्टार्टर, चावीवर असा ऑटोमॅटिक पण बटन.
हम्म. आणि बरेच जणांका वाटतं ओंकार गाडीवर जाणार नाही, गाडी पण असता.
गाडी बंद नाही हा, गाडीवर पप्पा असतात रोज.
हा, पप्पा असतात रोज.
गाडी कुडाळात असता याच्याकडे पोलीस स्टेशनच्या बाजू एस एस मोबाईल शॉपीच्या करेक्ट बाहेर.
रिक्षा आमची चालूच आहे, रिक्षा बंद नसता कधी.
रिक्षा बंद नसता. हे पप्पा आत्ता येले ते बघा.
तर मागे मागे कमेंट होते, तू रिक्षा सोड सोडलंस आणि यूट्यूब करतोस तर रिक्षा पहिली हे कर, यूट्यूबचा खरा नाही. पण तसं नाही, रिक्षा आमची चालू आहे.
मी जातोय मध्ये मध्ये, रात्रीच जाते कधी कधी, आणि नाही तर पप्पाच असतात दिवसभर.
संध्याकाळची भाडी तीच, रात्रीचं तोच मा भाडी.
रात्रीचो मीच जाते, रात्रीचे पप्पा नसतात.
दिया पाणी नाही देव, दिया पप्पा पाणी नाही देव.
दिव्या
आम्ही गेलो आजीकडे आज.
हा आम्ही आजीकडे गेलेलो,
मिक्सरवाल्याने फोन केला लगेच इलो, जेवलो आणि तशीच गेलो.
जेवलो मामाकडे आणि हय इलो सगळी.
त्याच्यानं मी ते इंडक्शनची शेगडी घेतलेली, ती पण किती येली, चार पाच वर्ष तरी येली.
होय तर याच्यात भारीच जाता रे तुका मस्त.
हम्म.
आई आता रेसिपी दाखवतले भारी भारी तुमका याचे मोठे चॅनल, आईचो चॅनल काढूचा.
तर बरेच जण म्हणतात काय आली रेसिपी दाखव नाही नाही मी तर त्या रेसिपीचे काय व्हिडिओ नसतात तर.
आई चॅनलचं नाव सुचणार नाही, आईच्या चॅनलचं नाव कळवा. चला आम्ही आता कोकणात राहतो, सिंधुदुर्ग कुडाळात. आणि आईचं नाव काय, आईचं नाव दीपिका असा, तर रिलेटेड असं सांगा, आईच्याच नावाचं वय असं काय नाही, पण असं काहीतरी सांगा चांगलं नाव बघूया.
हा, तर रेसिपी करून त्या चॅनलवर टाकूच.
सगळे रेसिपी आई बनवते, आई बनवतात भारी, पण आपल्या ब्लॉगिंग चॅनलवरती सगळा मिक्स मिक्स होता, त्याच्यामुळे म्हटलं आईक चॅनल उघडून देऊया.
नाही सगळं आमचं मिक्स मिक्स होतं. हम्म.
नाव तुम्ही कळवा बघूया, चांगला नाव जा वाटत तर ठेवूया. चल आई ना
हम्म. काहीतरी नाव सांगा चॅनलचं, चॅनलचं नाव का लक्षात कळणार नाही.
लवकर त्या भांड्यात मासे वाजताना दिसतले आता तुमका मस्त.
जड या मस्त.
आणि मस्त आउटडोअर बनवतलो, घरात नाही, घराच्या बाहेर.
हम्म.
सुंदर सुंदर रेसिपी तुमका बघूक मिळतले.
डोक्यात प्लॅनिंग खूप.
चालू हा, बघूया हळूहळू.
टाइम ऍडजस्ट जाऊ.
हम्म, वेळेचं सगळं गोंधळ जात.
चला आजपासून उद्घाटन याचा.
हा तो दिलो ना, नाही तर रात्री वाटतलो ह्याच्यात.
काय करता आज स्पेशल?
आज सोमवार, आज डाळ भात.
डाळ भात लोणचा.
कोण नाही कोणचा.
साऊंड आहे या किती लावलं. मंडळी बोलता बोलता आपल्या रिक्षाचं पण काम झालेलं असा तुका दाखवते. या स्टार्टरचा बटन बघू शकताय, पहिल्या रिक्षामध्ये होते जुन्या आणि याच्यात बसवचा रवलेला. आता एक चावी फिरवून गाडी अशी चालू करूची गरज नाही. हे बघा अशी आता मस्त आपली टू व्हीलर वगैरे स्टार्ट करतात अशी. मस्त बटन घेतलेला होता, बसवक नाही होता बरेच दिवस. आता इझी बाजारात वगैरे काय टेन्शन नाही, एवढं हात सोडायची पण गरज नाही. हो आता एक नंबर काम झाला. आणि कमेंट होती साईडचे गार्ड असत रिक्षाचे, त्याची प्राइस किती म्हणे दोन आहे ते साडेआठशे रुपयाक पडले दोन आहे. हे बघा, या साईडचे एक आणि दोन्ही साडेआठशे ना, बसवून सा अकराशे वेल्डिंग मारूचा लागला.
बस बसायचे अकराशे आले.
हम्म, बसवपर्यंत अकराशे झाले. हे बघा सांगूचा रवलेला कमेंट उत्तर. आणि अजून एक काम चाललेला नवीन, याला लवकरच तुमच्या समोर मस्त काहीतरी करतात पप्पा. हे बघा इकडे अर्धवट प्रोसेसिंग वरती आहे काम, बाकी दिलेला करूक. काय वाटतं काय करतो आयडिया कमेंट करून सांगा बघूया. मंडळी झाली आहे संध्याकाळ, आता खूप वेळानंतर भेटते. इकडे बाहेर यांका जरा फिरवतो. बनी आणि ह्यो छोटो ह्यो बघा
बनी अरे तुला जा भेटायचं नाही तो खाली
खडे तडे ना जाणार बनी
ये इथे ये
दिव्यावरती आहे बघा.
बनी
साखळी सोडूक भीती खय खूप स्पीडात पळता.
ए
ह्यो बघ ह्यो बघ त्याका बघता. ये अरे अरे
चल ये ये बनी आय चल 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 पाठी जा पाठी जा
धावा नको तुझ्या पाटणा.
ये
ह्यो दिसणार नाही ते खाना
ते का बाहेर दे जा बनी जा ते का तो
नाही बघल्या ना आता बघल्या बनी बघा.
बनी कसलं की आता जायचं भेटायचं नाही हा?
चला ए ए संध्याकाळ झाली मंडळी, लाईटी पेटवले बघा. चल बनी जाऊया. आई आणि नाहीत घराकडे, आई डॉक्टरकडे गेली या, त्याच्यामुळे सगळी शांतता आहे घरात. म्हटलं यांका तरी फिरवूया थोडा वेळ. चल बनी जाऊया, बनी चल जाऊया घरात यांका घेऊन. लाईटी मस्त वाटतं ते बघा.